नमस्कार.
आज आपली चॅनल तुमची पहिलीच बाईट आहे आणि खरोखर आज पिस्टन अतिशय सुंदर पाहिला. कसं नियोजन होतं आज ओमकार दादा?
नियोजन काय, गाडी पळते ना पहिल्यापासून रायफल तुमची मोठ्या मैदानात गाडी राहतेच कंटिन्यू. मग काय गाडी एकदम पळते म्हणल्या काय अडचण नाही. गाडी गुलालाच आहे ना, गाडी हाणायला काय गप्पा अरे, त्यामुळे अडचण नाही येते गाडी हाणायला.
आज तुम्ही खरोखर आज प्रत्येक बैल मालकाला तुम्ही सहकार्य करता, कुठल्या बैल मालकाला बैल नाही म्हणत नाही. आणि आज तुमची खरोखर आज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि पिस्टन आणि अतिशय सुंदर गाडी पाहिलं. सीमेला तर सुट्टा निकाल घेतला. कसं नियोजन आज सीमेला कसं काय वाटलेलं तुम्हाला
सेमी तर काय अंतर कडेने काढला होता, फायनलला झालं थोडीशी टाकाटाकी, दोन नंबर झालाच, काय विषय नाही. होत राहता एवढं तेवढं पुढच्या मैदानात तयारी करून यायची अजून नंबर करायचा अजून.
आज? बराबर आहे. पुढल्या महिन्यात तयारी अशी प्रत्येक मालकानं तयार केलं, हार कुठल्या गोष्टीत मानले नाही पाहिजे ओमकार दादा. आता पुढल्या महिन्यात दोन नामांकित मैदानात, वडकीचं मैदान आणि पुसेगावचं मैदान. ओमकार दादा काय सांगशील आता कसं नियोजन असणार आहे?
नियोजन आता बघू, अजून टाईम आहे. नियोजन तर झालं असेल शंभर टक्के, कारण मोठे मैदान आहेत आणि मोठ्या मैदान आपला बैल राहतोय, आपल्याला शंभर टक्के नियोजन खत असणार शंभर टक्के.
आणि खरोखर आज पिस्टन म्हणलं अख्ख्या महाराष्ट्रात लाडका पिस्टन आहे. आणि पिस्टनला बघण्यासाठी तुफानी गर्दी होते आणि पिताने आज पिस्टननं तुमचं नाव म्हणजे एवढं जगात केले की काय सांगू, चौदाशे तुमचं आज नाव पिस्टननं केलं आहे. कसं वाटतं पिस्टनबद्दल दोन शब्द सांगशील?
पिस्टनचं सांगायचं झालं तर त्याचं काय, त्याने आपल्याला एक म्हणजे लय दिलेलं आहे त्याने आपल्याला, त्याचं एवढं कोणी दिलेलं नाही, त्यामुळे त्याचं सांगणं ते जेवढं सांगणं तेवढं कमी आहे त्याचं. मग सांगण्यापेक्षा सगळ्याला माहिती आहे, त्यामुळे सांगणं काही वेगळं आहेच, त्याचं काही विषयच नाही. त्याच्या मागं अजून एक नाव चालवते सोन्या आमचा, अजून आदत आहे.
म्हणजे
ओपनला आज गट काढला होता, पण सेमीला जरा दुसऱ्या बैलाला दुखापत झाल्यामुळे ती गा- गाडी सेमीला पळावली नाही, पण ते बी त्याच्या मागं नाव शंभर टक्के करणार.
म्हणजे त्याला बावीस अकरा आपण नाव दिलेलं आहे आणि तसं आपलं सोन्या नाव त्याला बावीस अकरा दिलेलं आहे.
हो, सोन्या
म्हणजे आता ही गाडी बी आपली पळू शकते.
तिकडची गाडी पळाली, दोन नंबर केला होता एक फलटणच्या मैदानात.
दोन नंबर आलं का?
पुढच्या आगामी काळात बी शंभर टक्के गाडी पळून घ्यायची.
आणि खरोखरच आणि आता इथनं पुढे दुसऱ्या मैदान कधी दिसेल आपल्याला बावीस अकरा पिस्टन?
आता एक तारखेला एक काम तिथे मैदान सासवडला पुण्यात पुरंदरमध्ये, तिथं दिसेल
हां हां तिथंच झालं. दादा आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलल्याबद्दल ओमकार तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.
मग.